आज दहावी बोर्डाचा निकाल लागला आहे. आपल्यासोबत एक जिद्द, यश आणि प्रेरणा असलेली एक मुलगी आहे, एक शेतकरी कन्या जिने आत्महत्येमुळे आपल्या वडिलांना गमावलं, पण दहावीच्या बोर्डात तिने चांगलं यश संपादन केलं आहे. आपण तिच्या भावना जाणून घेतो. बेटा, तुझं पहिल्यांदा अभिनंदन.
धन्यवाद.
आज वडील असते, वडिलांचं स्वप्न तू पूर्ण केलंय, तुझ्या काय भावना आहेत?
आज जर माझे वडील असते तर त्यांना खूप अभिमान वाटला असता की मी आज या स्तरावर पोहोचले. ते जर असते तर परिस्थिती वेगळी असती. आज अण्णांमुळे मी इथं आहे. माझा एवढा रिझल्ट लागलाय कारण अण्णा सोबत होते, आमची शाळा सोबत होती. त्यांनी खूप सहकार्य केले मला. वह्या पुस्तकं सहित सगळं त्यांनी मला दिले, त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचली. आज
वडिलांची कमतरता तुला वेळोवेळी जाणवली असणार आहे.
हां, प्रत्येक वेळेस वडील नसल्याचं वाटतच होतं, पण अण्णांनी सहकार्य केलं. ते आहेत म्हणून सगळं झालं. माझं शिक्षण एवढं इथपर्यंत पोहोचले मी, तर अण्णामुळेच सगळं झालं.
शिक्षणात काय अडचणी आल्या तुला?
शिक्षण म्हणजे प्रत्येक गोष्टीची कमी होतीच, पण अशा प्रत्येक अडचणींमध्ये अण्णांनी साथ.
त्या अण्णांनी सहकार्य केलं, पण त्याच्यावरती मात तू किंवा तुझं कुटुंबीय म्हणून कशी मात केलं तुम्ही?
पहिल्यांदा तर वडील गेल्यावर पैशाची कमी होती, त्यामुळे आम्ही इथं पैसे नसताना सुद्धा राहायला आला. परत अण्णा भेटले, अण्णांनी सहकार्य केलं. तिथून परत अण्णांनी वह्या पुस्तकासहित सगळं दिलं, त्यामुळे आम्ही इथं होतो.
तुझं पुढे काय होतं स्वप्न आहे?
मला I A S officer.
I S होऊन समाजासाठी काय करणार आहेस?
मला समाजाच्या प्रत्येक अशा गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देता येईल का याचा प्रयत्न करायचा. प्रत्येक असा सामान्य माणूस जेव्हा आपल्या मुलीला किंवा मुलाला शिकवायला येतो, त्याच्याकडे तेवढे पैसे नसतात की ते शिकवतील, तेवढे त्या विद्यार्थ्याला तेवढे गरजा त्यांच्या पूर्ण करतील. ते ते मला करायचं आहे. सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी ते करायचं.
तुझं बाकीचं काही स्वप्न आहे आणखी?
व्यतिरिक्त काय माझ्या फॅमिलीचंच पूर्ण स्वप्न करायचं.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची ही कन्या आहे. तिचं म्हणणं की समाजातील घटकांना मला मदत करायची आहे, त्यांना मला मदत करत करत समाज कसा सुधारता येईल हे पाहायचं आहे. तिने ज्या अण्णांचा किंवा त्या संस्था शिक्षण चालकाचा उल्लेख केला तेही आपल्यासोबत आहेत. आणि शेतकरी कुटुंबाची कन्या आपण दत्तक घेतली, तिने चांगलं यश संपादन केलं, काय भावना आहे?
नाही क- नाही नाही खरं तर कसं आहे माहिती आहे का की संस्था चालवत असताना त्या शैक्षणिक गरजा ज्या मुलांच्या आहेत त्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. या हेतून खरं तर जिल्ह्यामध्ये त्यावेळेस तीनशे पंच्याहत्तर आत्महत्या झाल्या होत्या. त्या जवळपास ऐंशी टक्के आत्महत्या शेतकऱ्याला मी भेट दिलेली होती.
आणि त्यांना हेही सांगितलं होतं की तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, तिला दहावीपर्यंत बारावीपर्यंतचं शिक्षण मोफत देण्याचं आमच्या संस्थेनं ठरवलेलं आहे. आता इतर काही जी पालक आहेत या पालकांनी आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर या संस्था चालवत असताना, शाळा चालवत असताना मदत केली आहे. फीसच्या माध्यमातून असेल, इतर आमचे काही वर्ग असायचे त्या वर्गाच्या माध्यमातून असेल, परंतु ही मुलं शिकली पाहिजेत, वंचित नाही झाली पाहिजेत आणि हे एक सामाजिक काम संस्थेने केलं पाहिजे. ठीक आहे, इन जनरल मुलांची परिस्थिती चांगली आहे, जी मुलांची घरची परिस्थिती चांगली आहे ती तर शिकतातच, परंतु हे वंचित राहिले नाही पाहिजेत हा हेतू मी पहिल्या दिवशीपासून पाळला होता. त्यामुळं आपण यावर्षी माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते वीस मुली आहेत आपल्याकडं दत्तक असलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या, आणि जवळपास पंचवीस ते तीस मुलं म्हणजे पन्नास साठ विद्यार्थी आपल्याकडं अगदी पाचवीपासून काही पहिलीपासून सुद्धा आता आम्ही दोन तीन वर्षामध्ये घेतलेले आहेत की त्यांना शिक्षण घ्यायचं आहे परंतु त्यांची परिस्थिती नाही. आता खरंच घरातला कर्ता पुरुष जर वारला किंवा आत्महत्या केली त्यानं तर त्या मुलांनी मुलींनी काय करायचं, त्यासाठी ते वंचित शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजेत हा हेतू मूळ होता. आता सर्व मुलं तर शिक्षणासाठी धडपड करत असतात, परंतु एक चांगले आता ह्या आजच्या या मुलीनं हे जे यश घेतलेलं आहे अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून, आणि खरं तर तिच्या आईचं कौतुक केलं पाहिजे की ज्या आईनं तिथून माझ्याकडे आली, मला भेटली की अण्णा आमच्या मिस्टर वारलेले आहेत आणि माझ्या मुलीला शिकायचंय, तर ती मुलगी शिकली पाहिजे हा हेतू ठेवून आपण अशा बऱ्याच मुली आहेत आपल्याकडं, दहा पंधरा मुली आहेत की ज्यांनी म्हणजे मुलींच्या मुलांच्या शिक्षणावर लक्ष दिलं आईनं.
एक तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदत मदत केली पाहिजे?
नाही नाही, ही प्रेरणा शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यानंतर मी ज्यावेळेस भेटी घेत गेलो त्यावेळेस माझ्या लक्षात अशी आली परिस्थिती की ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तो घरातला कर्ता पुरुष होता, आणि जर घरातला कर्ता पुरुष जर गेला तर त्या मायमाऊलीनं करायचं काय नेमकं, ती जबाबदारी आईवर पडत होती. आणि अशा वेळेस त्याच्या घरातले समजा चुलते मालते स्वतः त्यांचं त्यांनाही कुटुंब आहे, तिने लक्ष देत त्याला अशी परिस्थिती नव्हती किंवा त्यांचीही परिस्थिती तेवढीच हालाकीची होती. स्वतःची मुलं शिकवून भावाची किंवा वारलेल्या भावाची मुलं शिकवायची ही परिस्थिती नव्हती, माझ्या लक्षात आलं होतं. त्यामुळे प्रत्येकाला मी आव्हान देऊन अगदी त्यांच्या घरी जाऊन सांगितलं होतं की तुम्ही कधीही तुमचा मुलगा मुलगी माझ्याकडे पाठवा. आता बरेच आता काही जणांचे तर आता तीन तीन मुली, दोन दोन मुलं, अशी पाच पाच मुलं शिकून गेलीत आपल्याकडून आणि ती शिकलीच पाहिजेत ही भूमिका आहे. एका दिवस चांगल्या घरची मुलं शिकली नाही तर त्यांना आईवडिलांचा आधार असतो किंवा मागं काहीतरी ते करू शकतात, परंतु निव्वळ वडीलच नसतील तर ते मुली मुलं काय करणार. त्या हेतून आपण हे दत्तक पालक योजना जी आहे, शेत आत्महत्या शेतकऱ्याची मुलं दत्तक घेणं आणि त्यांना शिकवणं, ही जवळपास आपल्यापासून पंधरा वर्षापासून चालू आहे आपल्याकडे. ज्यावेळेस दुष्काळ पडला ज्या दिवसापासून आपल्याला आत्महत्या झाल्या त्या शेतकऱ्याची मुलं शिकवण्याचं काम आपल्याकडे चालू आहे.
आत्महत्या केल्यानंतर घरातील कर्ता पुढे जातो, त्याचं शिक्षण त्याच्यामुळे बंद नाही पडलं पाहिजे, या उदात्त हेतूने ह्या संस्थेने हा उपक्रम पंधरा मागील पंधरा वर्षांपासून चालू ठेवला आहे. त्यामुळे ही खरंच एक समाजासाठी चांगली अ, शिकवण देणारी एक अ, गोष्ट आहे. याचा आदर्श समाजातील समाजातील लोकांनी घेतला पाहिजे असंही समाजातून बोललं जातं. गणेश जाधव, मुंबई धाराशिव.